घरात भाजी नसते आणि काहीतरी चमचमीत खायची इच्छा होत असेल तर ही shev bhaji नक्की ट्राय करा. तर खायला खूप अप्रतिम अशी भाजी लागते ही. या भाजीचा जो कट असतो ना, छान झणझणीत आणि तर्रीदार असतो. तर त्याची तरी कशी येते, त्याचा कलर कसा येतो, तर हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितल्यात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवभाजीला एक कट लागतो आणि तोच कट आपल्याला इथे बनवायचा. तर त्याचं हे साहित्य आहे. दोन कांदे घेतलेत, दोन टोमॅटो घेतलेत, थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे आणि दहा बारा लसूण पाकळ्या घेतल्यात, आलं घेतलं आहे आणि एक चमचा तीळ घेतले. तर तीळ का घेतले ते तुम्हाला नंतर सांगते. तर यातलं साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता. टोमॅटो ना मी थोडंसं जास्त वापरते, त्याने कलर पण छान येतो आणि चव जी आंबट असते ना ती खूप छान लागते शेवभाजीला, म्हणून मी टोमॅटोचा वापर थोडासा जास्त केला आहे. तर तुम्ही स्किप पण करू शकता किंवा एखादाच वापरू शकता. एक कढई घेते, कढईमध्ये आता मी पहिल्यांदा काय करते, तीळ भाजून घेते. न तेल टाकता मी इथे तीळ छान भाजून घेणार आहे खरपूस. छान ते उडेपर्यंत ते आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. ते चुटचुट असा आवाज आला की ते बाजूला काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आता जे सुकं खोबरं होतं ते आपल्याला इथे छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. छान लाल कलर येईपर्यंत आपल्याला हे सुकं खोबरं इथे भाजून घ्यायचं आहे. बरेच जण किसून घेतात, तर किसून घेतलं तरी चालेल. तर इथे मी थोडेसे कापच करून वापरते. खोबरं भाजून झालं की आपल्याला त्याच कढईमध्ये जे कांदा आहे, जे आपण उभे ज्याचे काप केले होते ते कांदा याच्यामध्ये टाकायचे. तर ते सुद्धा छान तेल टाकून मस्त असं भाजून घ्यायचं. खूप लाल करू नका, आणि चव पण वेगळी होते आणि कलरसुद्धा आपला खूप वेगळा होतो, डार्क होतो, लाल तरीदार होत नाही आहे. त्यामुळे तो फक्त मऊ करायचा आहे आपल्याला. तर त्यानंतर आपल्याला लसूण पाकळ्या टाकायचं त्याच्यामध्येच आणि नंतर आलं पण टाकते याच्यामध्येच. कांदा छान ट्रान्सपरंट झाला की त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचं आहे. तर टोमॅटो पण छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत परतायचं आहे मस्त. ह्या सगळ्या गोष्टी हाय फ्लेमवरती करून घेतल्यात, कारण पटकन होतात आणि आपल्याला खूप काही असं खेळत बसायचं नाही यायला. फक्त त्याचा कलर थोडासा चेंज होईपर्यंत आपल्याला ह्या गोष्टी शिजवून घ्यायच्या आहेत. तर खूप ओव्हर कुकिंग करू नका. तर मस्त माझा टोमॅटो पण छान शिजला होता. तर आता ह्या सगळ्या गोष्टी थंड करून आपल्याला मिक्सरमधनं याची ग्रेव्ही करून घ्यायचे, म्हणजेच वाटण, बरेच जण वाटण पण म्हणतात. तर हे वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये सगळे जिन्नस टाकायचे आणि मस्त फाईन पेस्ट करून घ्यायचं याची. तर माझी इथे जी ग्रेव्ही आहे, जो जी काही वाटण आहे ते तयार आहे माझं. तर बघा फाईन मस्त अशी माझी पेस्ट तयार होती. तर एक कढई घेते मोठी आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते. थोडंसं म्हणजे जास्त वापरते, बऱ्यापैकी जास्त वापरते तेल. अशा भाज्यांना थोडंसं तेल जास्तच वापरलं जातं, तर मी सुद्धा थोडंसं तेल इथे जास्त वापरलं आहे. छान आपलं तेल गरम झालं की जिरी मोहरी टाकायचं याच्यामध्ये. ती तडतडली की जिरं छान फुलू द्यायचं आणि जी मोहरी आहे छान तडतडली की आपल्याला जी ग्रेव्ही आहे तर ती याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर जिऱ्याचा वापर थोडासा जास्त करते, हिंग पण टाकला आहे थोडासा, तर थोडासा जिऱ्याचा वापर जास्त करते, छान खमंगपणा येतो. तर जिरं थोडंसं जास्त वापरते, मस्त फुललं होतं माझं जिरं. तर आता ही सगळी जे वाटण आहे आपलं तर ते याच्यामध्ये टाकून घेते. जास्त क्वांटिटीमध्ये करते कारण संडेला बेत केला होता. संडेला आम्ही एकच जेवण जेव बनवतो स्पेशल आणि तेच सकाळ संध्याकाळ मनसोक्त खाल्लं जातं आमच्या इथे, म्हणून मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवत होते. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. ग्रेव्ही छान परतायचं आहे, तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे ग्रेव्ही आपल्याला. आणि जी कढई आहे, जे पातेलं आहे, जे काही तुम्ही वापरलं आहे तर ते सोडायला लागतं ॲटोमॅटिक, त्यावेळेस आपली ग्रेव्ही तयार होते भाजीसाठी. कलरसुद्धा त्याचा चेंज होतो. आणि ह्या बऱ्याचशा गोष्टी अनुसार आपली जी ग्रेव्ही आहे छान अशी परतायची आहे. इथे परतणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. छान तुमची जी ग्रेव्ही परतली जाते ना इथे, तर तुमचा कट पण छान होतो आणि भाजीला चव पण खूप छान येते. अगदी तुम्ही रेस्टॉरंट स्टाईलसारखी भाजी इथे तयार होते. त्यामुळे इथे ना व्यवस्थित परतायचं. तर इथे मसाले टाकते मी, इथे लाल तिखट टाकते आणि हळद टाकते थोडीशी, धने पावडर टाकते आणि कश्मीरी लाल मिरची ते जास्त वापरते कलरसाठी. तर तीळ का वापरले सांगते तुम्हाला. तर तिळा तिळाने ना छान असं तेल सुटतं आपल्या ग्रेव्हीला आणि तुम्हाला खूप अगदी तेल वापरायची गरज नाही, त्यामुळे मी इथे तेल वापर सॉरी तीळ वापरले. मसाले टाकून झालं की छान हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. मस्त तेल सुटेपर्यंत ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. बरेच जण काय करतात त्या ग्रेव्हीमध्ये ना खडे मसालेसुद्धा वापरले जातात, पण मला एकदम साधी सिंपल करायची होती, जास्त मसालेदार बनवायची नव्हती, त्यामुळे मी खडे मसाले इथे वापरले नाही आहेत. तुम्ही खडे मसाले वापरलेत तरी चालतं, झणझणीत खाय खायची इच्छा असेल तर तुम्ही खडे मसाले इथे वापरू शकता. तर मस्त माझी ग्रेव्ही तयार होती, छान तेल सुटत होतं आणि कढई पण छान सुटत होती ग्रेव्हीपासून. तर इथे छान मस्त अशी माझी जी ग्रेव्ही आहे तयार आहे भाजीसाठी. तर मी पलीकडे ना गरम पाणी करायला ठेवलं होतं, तर कडकडीत गरम पाणी टाकायचं आहे, गरम पाणीच वापरा, त्याने तरी खूप छान येते आणि मस्त अशी तरीदार तुमची भाजी तयार होते. त्यामुळे नेहमी कट बनवताना गरम पाणी वापरत जा. थंड पाणी वापरलं तर तुम्हाला लगेच लक्षात येतं की भाजीची चव थोडीशी चेंज झालेली असते, त्यामुळे गरम पाणी वापरत जा. गरम पाण्याने खूप छान चव पण येते आणि तरी पण खूप छान येते आपली. मस्त उकळी काढायचं आहे, तुम्हाला हवे तेवढं म्हणजे थोडंसं पातळच बनवा, कारण शेव टाकतो आहे आपण, शेव जे पाणी आहे ना आपले जी ग्रेव्ही आहे ते सोक करून घेतं, त्यामुळे आपल्याला थोडीशी पातळच ही ग्रेव्ही करायची आहे, हा कट करायचा आहे. मस्त उकळी येऊ द्यायचे, चवीपुरतं मीठ टाका इथे.
सुकी खायची असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा वापर कमी करू शकता. थोडीशी ग्रेव्हीदार पाहिजे होती मला भाजी आणि जी शेव आहे ना ते जी आपली ग्रेव्ही पिऊन घेतो, त्यामुळे मला थोडंसं पातळ बनवायचं होते तर, तर मी पाणी जास्त वापरले. आणि मी काय करते, सकाळ संध्याकाळ ही भाजी खातो ना आम्ही, तर मी याच्यातला कट थोडासा बाजूला काढून ठेवला होता, कारण मी सगळ्या कटामध्ये जर शेव टाकला असता तर ती खूपच मऊ झाली असती शेव आणि ती खायला मजा येत नाही, म्हणून मी थोडासा कट यातला काढून ठेवला होता, ती मी रात्री खाणार होते. हा शेव मिळतो आपल्याला बाजारात, स्पेशली शेवभाजीचा असतो, लाल कलरचा असतो आणि थोडासा टणक असतो, मऊ असतो. तर हा शेव आपल्याला बाजारात आरामात मिळतो शेवभाजीचा. तर तो शेव आपल्याला हवा तेवढा इथे टाकून घ्यायचा आहे. मस्त एक उकळी आणायचं आहे, जास्त उकळी आणायची नाही कारण खूप मऊ होतो. जर तुम्हाला जास्त क्रंची खायची इच्छा असेल तर लगेचच शेव टाकून तुम्ही ती भाजी सर्व करू शकता. मस्त कोथिंबीर टाकते आणि एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचे आहे. अजिबात झाकण वगैरे लगेच ठेवू नका कारण खूप मऊ होतो शेव. मस्त प्लेटमध्ये कांदा घ्यायचा, लिंबू घ्यायचा आणि shev bhaji आपली तयार आहे. इथे बघा मस्त कलर आला आहे, काय कलर आला आहे, काय तरी आली आहे. तरी तुम्ही बघितलेच किती सुंदर तेल आलं होतं वरती तरीवरती. तर मस्त अशी भाजी आपली तयार आहे shev bhaji. तर ही shev bhaji तुम्ही कशासोबतही ट्राय करू शकता, चपातीसोबत, फुलक्यासोबत, भाकरीसोबत, ब्रेडसोबतसुद्धा खूप छान लागते. तर झटपट काही करायची इच्छा नसेल तर झटपट काही बनवायचं असेल तर तुम्ही ब्रेड नक्की ट्राय करा, पावासोबतसुद्धा खूप छान लागते. तर कशी वाटली मला रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू, चलो बाय.